राम राम शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ह्या योजनेचे फॉर्म भरायला चालू आहेत. परंतु शेतकऱ्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे की पाणी प्रभावित क्षेत्राचा NOC दाखला आहे, ते ना हरकत प्रमाणपत्र आहे, ते कोठून काढायचे? तर मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की महाराष्ट्रामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना, जवळपास 99.99% शेतकऱ्यांना पाणी प्रभावित क्षेत्राचा NOC घेण्याची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना गरज आहे अशा शेतकऱ्यांनी पाणी प्रभावित क्षेत्र म्हणजे डार्क वॉटर शेडचं NOC ही आपल्या जिल्हा भूजल सर्वेक्षण विभागातून घ्यायची आहे. त्यांना रितसर लेखी अर्ज करायचा आहे आणि त्यांच्याकडून NOC घ्यायची आहे. तर मित्रांनो, dark water area, dark water shed NOC जी आहे ती आपल्या जिल्ह्यातील जिल्हा भूजल सर्वेक्षण विभागातून आपल्याला मिळणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असे खूप कमी शेतकरी आहेत त्यांना पाणी प्रभावित क्षेत्राची NOC लागणार आहे. तर पाणी प्रभावित क्षेत्र म्हणजे काय, की असं क्षेत्र ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडतो किंवा जी नदी आहे ती नदी समुद्राला जाऊन मिळते, ज्या ठिकाणी बर्फवृष्टी होते, हिमवृष्टी होते, अशा क्षेत्राला पाणी प्रभावित क्षेत्र म्हणतात. तर महाराष्ट्रामध्ये असं पाणी प्रभावित क्षेत्र अतिशय कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनो काळजी करू नका. त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरताना पाणी प्रभावित क्षेत्राच्या दाखल्याची NOCची गरज लागणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना वाटतंय आपलं क्षेत्र अशा ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यातील भूजल सर्वेक्षण विभागात अर्ज करून NOC घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला NOCबद्दल माहिती मिळाली असेल, NOC कुठून घ्यायची याबद्दल माहिती मिळाली असेल असं मी समजतो. आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेतील आणि या योजनेचे लाभार्थी होतील. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी समाप्त करतो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.